सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की रुपालीने शेखरचे प्रतिबिंब तयार केलेले असते. ते संपायला फक्त 3 मिनिट उरलेले असतात. त्यामुळे शेखरचे प्रतिबिंब इंद्राणीला, नेत्राला, अद्वैतला कट्यार मागून ऑफिसच्या लॉकरमध्ये ठेवण्याचा खूप प्रयत्न करत असते. ते जबरदस्ती करून कट्यार मिळवण्याचा प्रयत्न करत असते. इंद्राणीला संशय येतो की हे असं कसं आपण त्यांना कट्यार द्यायची, पण अद्वैत बोलतो की वाटलंच तर मी घेऊन जातो, पण द्या त्या कट्यार. त्यामुळे इंद्राणी त्या टेबलमध्ये ठेवलेली कट्यार काढते आणि शेखरला देते. तेव्हा शेखरच्या हातात कट्यार देताच तो त्याच्या नरड्यापाशी येऊन मारण्याचा प्रयत्न करत असते. ते बघून अद्वैत जातो आणि लगेच ती कट्यार काढतो, पण परतसुद्धा ते राहून राहून शेखर आपले कट्यार द्या, मला जायचं आहे, मला जायचं आहे म्हणून प्रयत्न करत असतो आणि परत कट्यार घेतो तर त्याचं ओझं शेखरला झेपत नाही. इकडे खूप कमी वेळ राहिल्यामुळे रुपाली खूप चिंतेत असते की अजून कसं शेखर आला नाही, म्हणून ती बोलते की आता काही झालं तरी शेखरचा प्रतिबिंब आपल्याला बाहेर काढावं लागेल, नाही तर त्यांना आपल्या प्रतिबिंब शक्तीबद्दल लगेच कळेल, मग मला काहीसुद्धा करता येणार नाही. मग लगेच रुपाली जाते आणि नेत्राच्या रूमचा दरवाजा वाजवते. तेव्हा नेत्रा म्हणते की कोण असेल ठेवा ती कट्यारात. तर शेखरचे प्रतिबिंब अजूनसुद्धा मागं लागलेलं असतं की मला कट्यार द्या, मला जाऊ द्या. त्यावर रुपाली अजूनही दरवाजा न उघडल्यामुळे रुपाली बोलते की कोण आहे आत? अहो शेखर आत आहात ना तुम्ही, दरवाजा उघडा, तुमचा फोन खूप वेळ झाला वाजतोय, काही अर्जंट काम असेल तर खूप वेळा येऊन गेलाय. त्यावर ती कट्यार नेत्रा घेऊन टेबलमध्ये ठेवते आणि रुपाली येते आणि त्या प्रतिबिंबाला ओढून बाहेर घेऊन जाते की चला लवकर, फोन आला असेल म्हणून ती लवकर हॉलमध्ये घेऊन जाते आणि विचारत असते काय कळालं. तेवढ्यात ते प्रतिबिंब फक्त कट्यार बोलून ते गायब होतं, कारण त्याचा टाईम संपलेला असतो. तेव्हा रुपालीच्या मागे मागे इंद्राणी गेलेले असते. इंद्राणी जाताच ते गायब झालेलं असतं, त्यामुळे इंद्राणीला कळत नाही नक्की शेखर कुठे गेला. त्यावर इंद्राणी सगळीकडे बघते तर शेखर आजूबाजूला कुठेच दिसत नाही. रुपालीसुद्धा तिच्याकडे न बघून न बघितल्यासारखं करून आपल्या रूममध्ये जाते. इंद्राणीच्या मागे मागे अद्वैत आणि नेत्रासुद्धा येतात. तेव्हा म्हणतात की बाबा कुठे गेले? त्यावर इंद्राणी बोलते की माहीत नाही कुठे गेले, पण मी फक्त बाहेर आले तेव्हा रुपालीच होती. तेव्हा अद्वैत म्हणतो की असं कसं होईल? इंद्राणी बोलते की हो, ते इतक्यात वर जाणं शक्य नाही आणि आजूबाजूला असणंसुद्धा शक्य नाही, काहीतरी गडबड आहे, मी म्हणालेले ना तुम्हाला. त्यावर अद्वैत आणि नेत्रासुद्धा विचार करायला लागतात की काय गडबड आहे. ते तिघेसुद्धा आतमध्ये जातात. नेत्राला संशय आल्यामुळे नेत्रा लगेच रुपालीच्या मागे जाते आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, तर रुपाली अजूनच घट्ट दरवाजा लावते. नेत्रा कसं तरी करून शेखरच्या रूमचा दरवाजा उघडते आणि आत जाऊन बघते तर शेखर गाढपणे झोपलेला असतो. तेव्हा लगेच इंद्राणी आणि अद्वैतसुद्धा तिच्या मागे मागे जातात. तर ते शेखरला उठवण्याचा प्रयत्न करतात, पण शेखर काही केल्या उठत नाही. नेत्राला खूप काळजी वाटते.
अद्वैत शेखरला उचलून आपल्या रूममध्ये न्यायला लागतो. तेव्हा ते रूममध्ये नेल्यानंतर इंद्राणी, नेत्रा आणि अद्वैत बोलत असतो की काहीतरी गडबड आहे. आणि नेत्रा इंद्राणी बोलायला लागते की केतकी काकू सुद्धा तुझ्याजवळ आल्या नव्हत्या विचारायला तेव्हा, आणि फाल्गुनीचं टायमिंगसुद्धा मी बघितलं, रुपाली केतकीने आणि फाल्गुनीने मला सांगितलं की त्या तुझ्याजवळ आला नव्हता आणि फाल्गुनीने ज्यूस दिला नव्हता. नेत्रा बोलते की काहीतरी गडबड आहे. त्यावर तिला कळतं की हे प्रतिबिंब विद्या असू शकते. त्यावर इंद्राणी म्हणते की हो नक्कीच. त्यावर परत इंद्राणी बोलते की हे सुद्धा शेखरचं प्रतिबिंब असू शकतं, कारण शेखर अशी कटार मागणं शक्यच नाही. त्यावर रुपाली तिच्या रूममध्ये विचार करत असते की हे सुद्धा शेखरचं प्रतिबिंबसुद्धा शेखरसारखंच बिंडोक निघालं. तेव्हा इकडे शेखरला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करून लगेच अद्वैत डॉक्टरांना फोन करतो आणि डॉक्टर येतात, चेक करतात. नेत्राच्या पोटात दुखू लागतं. नेत्रा इंद्राणीला बोलते की इंद्राणी ताई आत्ता काही सांगू नका यांना, नाहीतर हे अजूनच काळजी करत बसतील माझ्या पोटात दुखतं याचं. इंद्राणी काहीच बोलत नाही आणि गप्प बसते. तेव्हा इंद्राणी नेत्राला म्हणते की नेत्रा, तू काही प्रतिबिंबाला सांगितलं नाहीस ना? त्यावर नेत्रा बोलते की अहो हो ताई, मी सांगितलेलं की मी 7 महिने विरोजकाचा वध करू शकत नाही. त्यावर इंद्राणीसुद्धा तिच्याकडे बघते. इंद्राणी सांगते की ती काय काय बोलली होती. नेत्रा सांगते की ती काय काय बोलली होती. आणि तेवढा डॉक्टर येऊन तपासून जातात. सकाळी शेखर अद्वैतला विचारत असतो, अरे काय झालेलं, कसं झालेलं, मला शुद्ध का नव्हती, मला काहीच कळत नाही. त्यावर अद्वैत म्हणतो की काही नाही. त्यावर शेखर म्हणतो की काय झालं ते मला नक्की सांगा, लवकर सांगा. नेत्रा बोलते की आधी खाऊन घ्या, आम्ही सांगतो तुम्हाला नक्की काय झालं आहे ते. आणि इथे सातव्या मुलीची सातवी मुलगीचा आजचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलचे अपडेट आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.